महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असणारं aundha nagnath mandir. श्रावण महिन्यात आपण जाणून घेऊया aundha nagnath मंदिराची खासियत. पण त्याआधी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्रहार न्यूज लाईनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. हिंगोली जिल्ह्यात वसलेले aundha nagnath mandir हे महाराष्ट्रातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आणि अद्वितीय वास्तुकलेचं उदाहरण आहे. हे भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. मंदिराच्या प्राचीनतेत इतिहास, पौराणिक कथा आणि भक्ती यांचा सुंदर मिलाफ दिसतो. श्रावणी सोमवारीही देशाच्या विविध भागातून इथं लाखो भाविक येतात. aundha nagnath मंदिराचा संबंध महाभारतातील काळाशी जोडला जातो. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांच्या अज्ञातवासात युधिष्ठिराने बांधलं होतं. त्यामुळे या मंदिराला अत्यंत प्राचीन इतिहास लाभलेला आहे. 13व्या शतकात यादव राजवंशाने या मंदिराची पुनर्बांधणी केली. त्यांनी प्रसिद्ध हेमाडपंथी स्थापत्य शैलीचा अवलंब केला. या शैलीचे वैशिष्ट्य म्हणजे उत्कृष्ट दगडी कोरीवकाम आणि भक्कम रचना. त्यामुळे मंदिराचे सौंदर्य आणि भव्यता आजही लक्ष वेधून घेतं. aundha nagnath mandir सुमारे 8000 चौरस फूट क्षेत्रफळात पसरलेलं आहे. येथे जाण्यासाठी 2 खोल पायऱ्या उतराव्या लागतात. मंदिराच्या विस्तीर्ण परिसरात आणखी 12 ज्योतिर्लिंगांची छोटी मंदिरे आहेत. त्याशिवाय 108 लहान मंदिरे आणि 68 उपमंदिरे आहेत. आता aundha nagnath मंदिरात पोहोचता कसं येईल ते पाहूया. हवाई मार्गाने औंढा नागनाथला यायचं असेल तर सर्वात जवळचं विमानतळ नांदेड येथे आहे. हे मंदिरापासून सुमारे 61 किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वेने प्रवास करणाऱ्यांसाठी हिंगोली हे सर्वात जवळचं स्थानक आहे. या स्थानकावरून भक्त टॅक्सी किंवा ST बसद्वारे मंदिर गाठू शकतात. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.